नमस्कार, कसे आहात सगळी? तर ह्या आमच्या संध्याकाळचा पुण्यातला मोसम आहे आणि ना आज इथं मेंढरं पण राहायला आलेत बघा. त्या मावशींचं ना तंबू ठोकायचं काम चालू आहे. ती मेंढरं बघा तिकडून येत आहेत. ही आमची बिल्डिंग आहे. आणि इथं येऊन राहतात तर त्यांना काही बोलू शकत नाही, कारण ना त्यांना दुसरीकडे जागा नाही ना. ते मावशी बोलवतात मेंढरांना, ते बरोबर त्यांच्या आवाजाने येत आहेत मेंढरं. या साईडला घोडा पण आहे, त्यांच्यापाशी घोडे पण असतात. ठीक आहे, त्यांनी बांधलेत ह्या साईडला, ह्या साईडला 3-4 घोडे आहेत. आणि त्यांना खायला पण भरपूर आहे. आता पाऊस नाही आहे, कारण काय माहिती सध्या पाऊस बंदच आहे आमच्या साईडला. मावशी घर बांधतायत, त्यांना रात्री पाऊस आला तर तसं राहायला लागतं. धनगरी जेवण असतं ना, त्यांचं जेवण असंच आज इथं उद्या तिथं, त्या मेंढरांसाठी त्यांना राहावं लागतं. शेतकऱ्याचं जीवन खूप कष्टाचं आहे, तसंच ह्या मेंढरावाल्यांचं पण खूप कष्ट आहे. आणि बघा आता माझ्या व्हिडिओमध्ये जास्त तुम्हाला मेंढरं दिसतील रोजच्या व्हिडिओमध्ये, कारण इथं राहायला चालेत. त्यांच्यात गाय पण आहे, देशी गाय आहे, शायद देशी नाही आहे, खिल्लारी दिसते. आणि ही मेंढरं भरपूर आहेत. तर बघा व्हाईट पण आहेत का ब्लॅक कलरची शेळी पण आहे, ओरडत आहेत. तर चला आपल्या बिल्डिंगपाशी त्यांना सावली ही पाऊस कमी लागेल ना म्हणून येत आहेत. हां, आता ते पावसात भिजणार आहे ना. कुत्रे मेंढरवाल्यांचं वाटतं, तर त्यामुळे ती घंटी आहे गळ्यात. तर आता बघा मेंढरं पावसातच दिसत आहेत. छोटासा ब्लॉग आहे आजचा, ते कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, है ना. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.